आणि मामाच्या घरी आलो आणि मामाच नाहीये. किचन वगैरे सगळं वरती. मला लय असे मोठे किचन आवडतात, पण मामीने तिच्या नंदेच्या आवडीचे बनवले सगळं, माझ्या आवडीचं नाही बनवलं. खूप लोक असतील जे नाही ओवाळत भाऊबीजला. हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी Diwali. आणि मी कशी दिसते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझी केस सुकली नाही आहेत, मी त्याला हेअर ड्रायर फिरवला आहे. आणि आता मी चालले माझ्या मामाकडे Bhaubeej करायला. अजून माझ्या भावाची Bhaubeej नाही झालेली, तो बघतोय, दाखवू तुला. सो आता मी निघते, तुम्हाला दाखवते पुढचं कसं होतं. बाय बाळा. दादा इथून राईटला घेता का की इथं सोडता? हा हा, इथेच, इथे इथूनच घेते, इथूनच घ्यायचं. आम्ही आलोय आता मामाच्या इकडे. बापरे, पण किती ऊन आहे, इतकं ऊन आहे ना देवा, अजिबात. आणि माझा मामा लोढामध्ये राहतो, कंटाळा आलाय मला लिटरली. आणि मामाच्या घरी आलो आणि मामाच नाहीये, त्याला जायचं होतं ऑफिसला. त्याला म्हटलंय तू जा, मी थांबतो थोडा वेळ, कारण मग घरी परत दुसरा मामा सुद्धा येणार आहे, म्हणून मग जायचंय. <laughs> ऐ ऐ पोरा,
ऊन लागतंय हो, खूप ऊन आहे.
खूप ऊन लागतंय. रांगोळी कोण काढली?
तनू काल परवा तर खूप मस्त काढले.
तनू ऐक, लागलं माझ्या पायाला. मामा गेला,
आता इतक्यात वीस मिनिटं झाली.
एवढ्यात गेला. अच्छा
तुम्ही नावड्याला होते वाटतं तेव्हा.
ओके. आता मामीच्या घरी वरती चाललोय. त्यांचं असं रो हाऊस टाईप आहे, म्हणून
हा मला ते
किचन वगैरे सगळं वरती. ही वरची खोली.
लो पण नाही हो. हा
इथंच खूप छान वाटतं अगं मला, तर हीच हीच रूम आवडते. किती मस्त मोठं किचन आहे मम्मी, मला लय असे मोठे किचन आवडतात. मामी आमच्यासाठी जेवण बनवते, पण मामीने तिच्या नंदेच्या आवडीचं बनवलंय सगळं, माझ्या आवडीचं नाही बनवलं. <laughs> मला पापड दिले मामीने खायला. अय पापड खा पटकन, गरम गरम खायचं ना. तू गेम खेळत बसला का?
तुमच्यात तर त्यांच्या तरी काय आवडीचं
अरे नाही बस बाजूला आपण जेवताना जेऊ ना खाऊ.
खा हो खा.
त्यांनी खायला दिले आपल्याला.
नाही ते घे ग ते ना बाळा तिकडे
दिदू बस.
पियुष पापड खातो का बरं?
ते तिकडच्या घरात आहे तांदळाच्या.
बस बस ना तू पण.
बस खाली बस.
बस दिदू चल.
हा बस हा बसायचं
मामी बसा ना, फॅन लावा ना. तुम्ही काय ठेवलंय आता?
काहीच नको करू आता.
नका करू मामी खिराव नाही खात, नका करू, खरंच नका करू.
झाली उकळायची फक्त, उकळायची फक्त.
अहो
थांबा तुम्ही नका हे करू. बस सुरू करा तोपर्यंत तुम्ही.
अगं करा घे दीदी, कर ना.
तू का नाही घेते? पियुष चल पटकन.
झाले उकळली तर झाले, मी पण झाले.
घे की पियुष.
बास, चल ना. ए बाळा.
आत्ताशी मामा ऑफिसवरून आलाय आणि आता हे बघा साडेसात वाजलेत. मी फर्स्ट टाइम मामाच्या इथे एवढ्या वेळ राहिलोय, मम्मी आणि मी. अं, घरी मोठा मामा सुद्धा येणार आहे. आता मामाला ओवाळायचंय, मग जेवायचंय, मग घरी जायचंय, मग घरी आशुतोषला म्हणजे माझ्या भावाला आणि मामाला ओवाळायचंय. परत तिकडे जेवणाचं आता बघावं लागेल कसं आहे, काय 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 नाहीये. सो आता थोड्या वेळाने मम्मी मामाला ओवाळेल, मी सुद्धा मामाला ओवाळेन. हां, म्हणजे मी नेहमी ओवाळते मामाला. खूप लोक असतील जे नाही ओवाळत भाऊबीजेला, फक्त भावालाच ओवाळतात, पण मी पहिल्यापासून मामा मामाला, पप्पांना आणि माझ्या भावाला ओवाळते. म्हणजे पहिल्यापासून रक्षण सगळेच करतात ना, मग सगळ्यांनाच ओवाळलं पाहिजे, सगळ्याच म्हणजे घरातल्या सगळ्याच पुरुषांना, म्हणून मग मी ओवाळते. आम्ही आता सर्व जेवायला चाललोय. मामाला मामा आम्हाला हॉटेलमध्ये घेऊन चाललाय. बघा ना किती सुंदर आहे हे लोढा, म्हणजे ही पलावा सिटी आहे आणि तिथे मला असं वाटतं की शिवसागर जे हॉटेल आहे ना तिथे आम्ही जेवणार आहे असं मला वाटतंय, कारण मामा ते प्युअर व्हेजवाले आहेत बाबा आणि आम्ही नाही आहे, म्हणजे मी नाही आहे, मम्मी पण प्युअर व्हेज आहे. हा हे बघा त्याच हॉटेलला चाललो, शिवसागरला. बाय
हा, बाय बाय. पिल्लू कुठे गेलं?
बाय
ऐ, तो बघा नाच बाई. ऐ. हा हा, चलो चलो, बाय बाय
बाय. आता आम्ही ओलाने चाललोय आणि नेमके आम्ही टोल नाक्याजवळ आलो आणि त्यांचं फास्टॅगचं बॅलन्स संपलंय. मग इतका वैताग आला मला, असं गुमटिंग सारखं व्हायला लागलंय. मला जेवल्यानंतर जर मी कारमध्ये बसले तर मला उलट्या होतात. आणि आता कधी रिचार्ज करतील, कधी आम्ही जाऊ, मला जरा कधी मी एकदाची घरी जाते आणि पडते खाली. एकतर उद्या जॉब आहे यार, काय आहे एका दिवसासाठी पण काय जॉब आहे. म्हणजे आज Bhaubeej थर्सडेला आहे, भले हा व्हिडिओ लेट आला तरी पण Bhaubeej थर्सडेलाच आहे. मग फ्रायडेला वर्किंग आहे आणि मग सॅटर्डे संडे सुट्टी. सो आता झालंय, त्यांनी रिचार्ज केलाय. आम्ही आलो टोल नाक्याजवळ. आम्ही आता ओलातून उतरलोय आणि आता घरी चाललोय. खूप कंटाळा आलाय. आता बघू घरी सगळे काय करतात. आता एवढ्या रात्री मामाचं आणि माझ्या भावाचं Bhaubeej, बाळाचं पण Bhaubeej बाकी अजून. मामाकडेच आज खूप वेळ गेला. फर्स्ट टाइम इतक्या वेळ मामाकडे थांबलोय आम्ही, नाहीतर आम्ही इतक्या वेळ नाही थांबत.
आता मामाचं आणि माझ्या भावाचं ओवाळणी करायची आहे Bhaubeej. मामा बसला, हा माझा मोठा मामा आहे. असे दोस्त मला बोलते उद्या कर, रात्रीचे पावणे बारा वाजले. चल बाळा. एक त्याच्यासाठी मी कपडे नाही बदलले.
अरे बाई, माया फोटो काढ मामाचा.
गेला लगेच बाहेर. सो आमचं सगळ्यांचं Bhaubeej सेलिब्रेट करून झालेलं आहे. मी ड्रेस पहिले चेंज केला आहे, आता मला इयरिंग्स काढायच्यात आणि हा जो केलेला मेकअप आहे, makeup in the sense makeup नाही केला आहे, sunscreen, compact powder, lipstick, that's it. मी तर साधा आयलायनर पण नाही लावलं बघा. सो आता मी पहिले चेहरा धुते आणि तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, लाईक शेअर कॉमेंटसुद्धा करा आणि चांगल्या चांगल्या कॉमेंट्स करा यार. सबस्क्राईब करा, लाईक करा. खूप लोक व्हिडिओ पाहतात पण लाईक करत नाहीत आणि व्हिडिओ पाहिला तरी ते पूर्ण व्हिडिओ पाहत नाहीत, व्हिडिओ पुढे पुढे करून पाहतात. सो प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा विदाऊट पुढे पुढे घेता. Okay, so that's it for this video. Bye bye.